डॉक्टर परिणिता फुके, लताई बकमारे, जिल्हा महामंत्री साधनाताई त्रिवेदी, दुसऱ्या जिल्ह्याच्या महामंत्री कल्याणीताई निखाडे, माधुरीताई मदनकर, शहराच्या महिलांच्या अध्यक्ष चंद्रलताताई भो भोपे, सोना रोशनीताई पडोले, वीणाताई भोंगाडे, वर्षाताई साकुरे, अर्चनाताई श्रीवास्तव, मनीषाताई भूते, श्वेताताई शेलोकर, आशाताई उईके, जयाताई हिंगणे, श्रद्धाताई डोंगरे, माधुरीताई तुमाने, शर्मिलाताई ईश्वरकर, रोहिणीताई असोले, माधुरीताई उनमोडे, आईन शेख आणि इथे उपस्थित सर्व महिला मोर्चाच्या सर्व पदाधिकारी, सर्व आशा वर्कर, सर्व सरपंच, सर्व आदर्श महिला ज्यांचा सत्कार होणार आहे आणि विविध क्षेत्रातनं इथे आलेल्या सर्व माझ्या बहिणी बंधू, बहिणींचाच कार्यक्रम आहे सगळ्यांचा, म्हणून बहिणीच. खरं म्हटलं तर या कार्यक्रमाची सुरुवात आठ तारखेपासून झाली पाहिजे होती की आठ तारखेला हा कार्यक्रम झाला पाहिजे होता, कारण जागतिक महिला दिन आठ मार्चला होता. पण माझा आणि परिणिताचं ही संकल्पना परिणिताच्या मनात आली की अशा प्रकारचं आपण प्रत्येक तालुक्यात ज्या आशा सेविका ज्या आहेत त्या गोरगरीब जनतेपर्यंत गावाखेड्यात जाऊन सेवा देतात किंवा प्रत्येक गावातल्या सरपंच आहे जे त्या गोरगरिबांची सेवा करतात, अशा लोकांचा सत्कार आपण या महिला दिनानिमित्त केलं पाहिजे. आणि मग मी तिला म्हटलं की सग ती बोलली की सगळ्याच ह्याच्यात जर आपल्याला कार्यक्रम करायचा प्रत्येक तालुक्यात तर एका दिवसात होणार नाही. आणि तसंही तिने म्हटलं की महिला आता काही पुरुषांपेक्षा मागे राहिले नाही. आता महिला दिन जर आहे आणि पुरुष आहे तर आता पन्नास टक्के महिला आणि पन्नास टक्के पुरुष आहे. कोणत्याही क्षेत्रामध्ये महिला आता पुढेच आहे, खांद्याला खांद्या लावूनच किंवा खांद्याला खांद्या किंवा दोन पाऊल पुढेच आता महिला झालेल्या आहेत. म्हणून तीनशे पासष्ट दिवसापैकी अर्धे दिवस हे महिलांचे आणि अर्धे दिवस पुरुषांचे, म्हणून अर्धे दिवस महिला दिन, अर्धे दिवस पुरुष दिन. आणि म्हणून आपण पूर्ण हा महिना निश्चितच महिलांचा गौरव करण्याकरता आपण साजरा करायचा. आणि म्हणून आजपासून अकरा तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत प्रत्येक तालुक्यातील जितके आशा वर्कर्स आहेत, जितकेही सरपंच आहेत, या सगळ्या महिलांचा सत्कार करण्याचं या माध्यमातून एक नियोजन केलेलं आहे. निश्चितच आपण या समाजाला महिलांचं मोठं हे असतं, आपसातच बोलत असतात. मी ऑड मॅन आउट आलो इथे, म्हणजे मी येणारी नव्हतो महिलांच्या कार्यक्रमात. मागच्या वेळेस परिणिता बोलली की त्या कार्यक्रमात त्या हळदी कुंकूचा कार्यक्रम होता. मी म्हटलं अरे बाबा तो महिलांचा कार्यक्रम आहे. आताही तिचा फोन आला की सगळ्या महिला तुमची वाट बघतात आहे या. आणि म्हटलं महिलांच्या कार्यक्रमात मी काय करणार, तर या म्हणे दोन सगळ्यांना तुम्हाला भेटायचं आहे. पण मी म्हटलं मला भेटायचं आहे, मला ऐकायचं आहे, पण हे आपसातच बोलून राहिले सगळे. लवकर संपवतो मी, तुमचा कार्यक्रम आहे याच्यानंतर मला माहिती आहे, त्यांचा सत्कारसाठी तुम्ही आतुरतेने वाट बघताय. पण एक या माध्यमातून निश्चितच आपण जे समाजात जे काम करता आपला सत्कार होणे अनिवार्य होता. आणि हा कार्यक्रम आपण दरवर्षी पुढच्या वर्षीपासून दरवर्षी करणार आहे. म्हणजे आता जे काही सुटले असतील ज्यांचा सत्कार झाला आणि निश्चितच वर्षभराच्या तुमच्या कामगिरीने पुढच्या वर्षी तुमचा सत्कार होणार याची आपण खातर जबाब घ्या. आणि निश्चितच त्या प्रकारे बाकी आज ज्या ज्या लोकांचा सत्कार होणार त्यांचा आदर्श घेऊन जे उरलेले लोक आहेत त्यांचा पुढच्या वर्षी आपण या माध्यमातून सत्कार करणार आहे. या एक चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन इथे झालेलं आहे. मागील आठ वर्षापासून सातत्याने या दोन्ही जिल्ह्यामध्ये काम करत असताना अनेक या जिल्ह्या जिल्ह्यातनं मला माझ्या अनेक बहिणींनी मला आशीर्वाद दिला आणि अनेक बहिणींनी मला ताकदीने माझ्या पाठीशी नेहमी उभ्या होत्या. त्यापैकी इथे बसलेल्या माझ्या परिणिता सोडून बाकी सगळ्या माझ्या बहिणी निश्चितच माझ्यासोबत ताकदीने उभे होते. आणि म्हणून आज मी जिथे पोहोचू शकलो ह्या सगळ्या माझ्या इथे उपस्थित सर्व माझ्या बहिणींमुळे पोहोचलेलं, माझ्या बहिणींच्या आशीर्वादांमुळे पोहोचलेलं आहे. आणि म्हणून तुमची कृतज्ञता व्यक्त करण्याकरता आम्ही दोघंही इथे आलेलो आहे. आपल्या सर्वांचा मी मनापासून आभार मानतो आणि असाच आपला सहकार्य, आपलं प्रेम, आपला आशीर्वाद माझ्या पाठीशी आपण राहू द्या ही आपल्या सर्वांना विनंती करतो. मी काही जास्त बोलणार नाही, मला सडक अर्जुनीमध्ये आणखीनही कार्यक्रम आहे आणि पुढे जातो. आपला कार्यक्रम आपण चालू ठेवा. मी इथनं जातो, कोणी उठू नका. आणि आपले जे जे काम असतील आपण दिवाकरकडे जे जे लोक मला भेटायला ते आता कार्यक्रम मी गेलो आणि तुम्ही उठले तर कार्यक्रम खराब होणार, तर दिवाकर इथे आहे, याच्याकडे आपण लिहून द्या, ते काम मी निश्चितच करून देणार हे आपल्याला सांगतो. आपण सर्वांचा मनापासून आभार मानून या आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.